अहो शिंगामुनीच्या जटी जन्मला, शिंगामुनीच्या जटी जन्मला शंकराचा नंदी.
टांग्यावरली बंदी हटवा, ए गाड्यावरली बंदी हटवा, हो गाड्यावरली बंदी हटवा, गाड्यावरली बंदी,
गाड्यावरली बंदी, गाड्यावरली बंदी. ए शिंगामुनीच्या जटी जन्मला, शिंगामुनीच्या जटी जन्मला महादेवाचा नंदी नंदी नंदी.
गाड्यावरली बंदी हटवा, हो टांग्यावरली बंदी हटवा,
गाड्यावरली बंदी, गाड्यावरली बंदी.
टांग्यावरली बंदी हटवा, टांग्यावरली बंदी. चला बाई,
2006 साली,
2006 साली,
2006 साली,
2006 साली
टांगा शर्यत बंद झाली,
टांगा शर्यत बंद झाली,
टांगा शर्यत बंद झाली.
टांगा शर्यत बंद झाली.
परमानसात दिली, तात्पुरती बंदी उठवली.
चार माणसात दिली, तात्पुरती बंदी उठवली.
अनेकांना साथ दिली, तात्पुरती बंदी उठवली.
अनेकांना साथ दिली, तात्पुरती बंदी उठवली.
गावोगावी यात्रा भरेना, गावोगावी यात्रा भरेना, बांधून राहिले नंदी नंदी नंदी.
टांग्यावरली बंदी हटवा,
गाड्यावरली बंदी,
टांग्यावरली बंदी हटवा, हो टांग्यावरली बंदी हटवा, टांग्यावरली बंदी.
गाड्यावरली बंदी. महाराज, 2006 साली आपली टांगा शर्यत खऱ्या अर्थानं बंद झाली.
बोला. बंद झाली, बरोबर आहे.
कायदा 96-97च्या काळात गेलता,
ओ
पण 2006 साली सरकार होत ते.
खरंय ना.
मग बैल हा पाळीव प्राणी नसून तो जंगली प्राणी आहे.
ओ
यात्रा बंद झाल्या,
बर,
तो जीवाभावाचा आपला बैल पाळणारा बांधून ठेवावा लागला महाराज.
खरंय ना भाऊ.
गावगावच्या ज्या यात्रा आहे त्या बंद झाल्या. कशामुळे? टांगा शर्यती बंद केल्यामुळं.
बरोबर.
यात्रा जर असल्या, यात्रा म्हणजे टांगा कुस्त्या असे जर नाद नसले तर गावगावच्या यात्रा होत नाही महाराज. त्या यात्राला शोभा येत.
शोभा येत नाही, बरोबर आहे.
म्हणून गावगावच्या यात्रा बंद झाल्या, टांगा शर्यती आपल्या कायमच्या बंद केल्या महाराज.
ओ
पण तात्पुरती काहीतरी
वारे
2008-9 मध्ये परत चालू झाली होती. वर्ष 2 वर्ष चालू झाली होती.
हो.
परत ही पेटा संघटना आली, बैलाचा छेड होतो, बैलाला अमकं केलं जातं, शॉट दिले जातात, आर्या खुपसल्या जातात.
परत बंद झाली.
पण त्यांना कुठं माहिती महाराज
हो.
का आम्ही पोटच्या लेकराला जेवढा जीव लावित नाही तेवढा त्या बैलाला लावितो महाराज. आता सांगायची गरज नाही, नाही तर आप्पा भाऊन सांगावा पोरांना, पप्पा आजची आज मला मोटरसायकल पाहिजे, मी लगेच आणून देणार का हो?
खरे.
पण तोच आप्पा भाऊ गोठ्यातून जाता असताना बैलाची चंदी जर संपेल असली महाराज,
हो. संपलीच.
आधी चंदीचा पोता हजर करील, मग पुढल्या कामाला जाईल.
नंतर नंतर.
हा आमचा जीव आहे. लेकर आहे मान्य, पण आम्ही लेकराला जे खायला घालत नाही ना ते आमच्या त्या बैलाला घालतो माऊली.
बर.
कोण काजू बदाम आज पोराला चारितोय एखाद्याला दाखवावा मी चारितोय, 100% चारित असतील, पण मग लय पोर अशक्त आहे बुवा, त्याला आता डोक्याचाच भाग राहिला नाही, मग काजू बदाम चारले ना थोडंफार सुधारलं तर सुधारते एखाद्याला.
हा
पण आमचा बळीराजा शेतकरी राजाने टांगा शोकीन, कधी बैलाला पळावा आणि दुसऱ्या दिवशी काजू बदामाचा पोता आणावर का, किलोभर नाही.
हो. खरंय ना. हा किलोला काय करते बाय?
कोण गावठी तूप बैलाला पाहिजे, कोण गावठी तूप घोड्याला पाहिजे महाराज? कोणीच नाही पाहिजे. नाही तर पोराला दाखवा एखाद्या गावठी तुपाचा काला कोण करून घालते, एखाद्याला सांगावा गावठी तूप. पावशर पावशर तूप रोज आमचे जनावर पेता. पोराला दूध पाहिजे तर गाव कोणी काय माईचं दूध पिईन तेवढंच त्याला. हे पहा ना कसे जिलाट झाला बसले आता या वयात कसे लंगार लागत दुधाची त्यांची गाठच नाही ना.
नाही नाही, त्यांच्या अंगी नाही लागत.
आमचं बैल येऊन पाहत असा काटा टोचला तर रक्ताची पिचकारी अशी 20 फूट लांब उडती का,
खरंय ते.
असे बैल आहे आमचे. मग याचा नाद नाही करायचा कोणाचा, खेळावाल्याचा. मग असा जर आमचा बैल आहे तर त्या बाईला का कळू नाही.
जाऊ दे, त्या बाई संग डोकं लावायची मजा राहिली का आता?
पण महाराज, पण जे येतं ते आपल्या शेतकऱ्याच्या नाण्या खेळावाल्याच्या मुळावय.
हा
पण ते कसं
कसं?
शेतकऱ्याच्या जीवाला भीती,
शेतकऱ्याच्या जीवाला भीती,
शेतकऱ्याच्या जीवाला भीती,
शेतकऱ्याच्या जीवाला भीती,
सरकारने केलंय हाती,
सरकारनं केलंय हाती,
तुझ्या धंद्याला भावना भेटी या बळीराजाच्या भोवती,
तुझं झालेलं भावना कधी
तुझ्या धंद्याला भावना भेटी या बळीराजाच्या भोवती.
तुझं झालेलं भावना कधी या बळीराजाच्या भोवती.
आय पोऱ्या अरे हरण्या पोप्या तन्या मल्हार, अरे हरण्या पोप्या तन्या मल्हार, फळाचं झालं नंदी नंदी नंदी.
तांग्यावरली बंदी हटवा, तांग्यावरली बंदी हटवा,
जागेवर
तांग्यावरली बंदी हटवा, तांग्यावरली बंदी.
म्हणून महाराज शेतकऱ्याच्या जीवाला भीती, निसर्गानं केलंय हाती, तुझं धंद्याला भावना देते ह्या बळीराजाच्या भाऊ.
बोला भोवती.
जे येतो ते आपल्या शेतकऱ्याच्याच मुळं महाराज, आणि या खेळावाल्याच्याच मुळं उठले बा.
नाही नाही, काही नाही, आता झटकलं ते
नाही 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 नाही, आता तरी झटकलं, पण शेतकरी नाद कोणाला ह्या?
शेतकऱ्याला.
मग ह्या शेतकऱ्याला नाद जरी असला महाराज, पाण्या पावसानं साथ दिली तरच हा नाद आहे, नाही तर आता पाणी पाऊस नाही पडला तर काय काय खायला?
हो हो, तरच आहे, बरोबर आहे. कोण ठेवणार आहे आता? मी नाही का बैल ओपून टाकले परा दिवशी,
हा बरं ओपले ते चालतच नव्हते.
चारा नव्हता म्हणून ओपले मोर का.
हा चाराच ना, चारा नव्हता म्हणून. पण महाराज शेतकऱ्याच्या जीवाला भीती निसर्गाने केले हाती, तुझा धंद्याला भावना देते या बळी राजाच्या भाऊ.
हो बर,
निसर्गही आपल्यावर कोपतो, झाला तर आती होणार, जे आपले मालटाल ते सडून जाणार, आणि मालटाल जर आले तर बाजार राहणार नाही.
नाही तर काहीच नाही. नाही तर ठरलेली बात आहे,
म्हणजे आलं तर सरकार मारित, निसर्ग कोपला तर बाजार राहत, बाजार असली तर माल येत नाही.
बरोबर आहे.
आणि आता लोकांचं वेगळंच फ्लॅट निघाले, जर्सी गाया घ्या.
कोणतं? अरे हा, तो ते अवघड झाला काय
आमच्या गावात सगळ्या 50 गाय नव्हत्या वर्षापूर्वी, 50, आता काही हजार झाल्या. एका एकाच्या घरी 15 10.
ए ते आहे
आता इडे तोच फ्लॅट आहे ना.
नाही, तो नादाच अवघड आहे.
बरं सांगा मला, तुम्ही गावात ज्या गाडीवर जाताय ना तिथं जर पेट्रोल फिटलं ना, त्या धंदा सोडून येईल सगळ्या. वैतागलो आम्ही 10 10 15 15 गाय आमच्या एका एकाच्या फोट्यावर.
नको ते सांगूच नको.
हे माऊली आले होते पा, त्याला म्हणलं तीनच ठेवले आम्ही, एक एक विकायचं काम चालू आहे आता. आलतो सांगितलं ना विषय, काही नाही. अहो ज्या गाडीवर जातो ना तिथं पेट्रोल सुद्धा भेटत नाही हो. गेल्या वर्षी अशा टायमाला 40 रुपये बाजार होते, 38 39, आता 22 आली हो.
नाही नाही, आता अवघड झालं,
काय करायचं म्हणजे पण सरकार किती म्हणजे एखाद्याला जो धंदा करायला लागला, मग आता याच्या जरी बाजार भाव दिले असेल शेतकऱ्यांना थोडं बरं वाटलं असतं, दुष्काळी वाटलं नसता काही नाही, काही होईना की एका चारा घेऊन तरी परवडला असता.
दिले 2 रुपये वाढून.
पण चित मारला शेतकरी या जाणं काढ डेअरीवाल्या कुठून उचलून घेते. बरं डेअरी कोणाचं काम नाही टाकायचं, लय माझ्या खानदानी शेतकरी डेअरी टाकली.
खरे
आता आमच्याकडे डेअरी टाकली म्हणजे सोपा नाही तो, दर वर्षाला 10 बिघे जमीन घेत, त्यांनी डेअरी टाकली. आमचे एक एकाचे 3-3 4-4 लाख रुपये, 200 कनेक्शन आहे, पैसे झाले किती विचार करा. हप्ते चालू आहे, याजानं वाटायची गरज नाही, बँकेच्या याजानच पैसे वरून. आपण जेडल्या तिथं तो डेअरीवाला 4 पटी मोठा, हाताला मळ नाही काही नाही, गडी लावेले दोन.
आपण आता गाय एकू एकू जाम झालं, ते हप्ते कुठून भरायचे?
भरता येईन, जाऊ द्या, ते कुठं सांगतो.
आता मी वावराला गेला पहिले पण कोण घेईल?
आता इथं बोलायची गरज आहे का?
महाराज खरं सांगायला हरकत नाही,
हो
जे येतं ते शेतकऱ्याच्याच मुळा उठत महाराज.
बर.
म्हणून बळीराजाच्या जीवाला गोरे,
राजाच्या जीवाला गोर,
बळीराजाच्या जीवाला गोरे,
बळीराजाच्या जीवाला गोर,
सरकारने केला हा गोळ.
सरकारला केला गोर.
हे घडतंय कायद्यामुळे, कायद्याला आहे वाटपळे.
हे करतोय कायद्यामुळं, कायद्याला आहे वाटबळ.
हे घडतंय कायद्यामुळे, कायद्याला आहे वाटपळे.
हे करतोय कायद्यामुळं, कायद्याला आहे वाटबळ.
अहो पर्यावरण मंत्री साहेबाच्या, अहो पर्यावरण मंत्री साहेबाच्या हातात होती सती सती.
तांग्यावरली बंदी हटवा,
तांग्यावरली बंदी,
तांग्यावरली बंदी हटवा,
तांग्यावरली बंदी.
तांग्यावरली बंदी हटवा, तांग्यावरली बंदी.
महाराज बळीराजाच्या जीवाला घोर सरकारनं केला हा घोळ.
बोला.
हे घडतंय कायद्यामुळे, कायद्याला काय आहे?
वाटबळ
आता इडून मग काय नव्हतं होत महाराज,
नाही तेव्हा नव्हती वाटबळ, आता आहे
पण आता कायदा एवढा बेकार झालाय ना, आपण रस्त्याला चालायची शिराणी झाली हो. नवी गाडी शोरूम मधून काढा, पुढं आलं का लगेच ते शिट्टी मारीत दाखव एकाची कागद. आता काय झक मारायचे कागदपत्र का?
धंदा आहे त्यांचा
1.5 तास झालाय बाहेर काढून, याला कुठून कागदपत्र द्यायचे?
आता, पण त्यांचं ते कमवायचं काम आहे ना भाऊ.
धंदे झाले महाराज. म्हणजे कायद्याला वाट पळे, आपल्या शेतकऱ्याकडे काहीच नाही महाराज.
नाही आपल्याला नाही, आपल्याला नाही.
म्हणून हा खेळ करणंही सोपा नाही आणि हे कोणाचंही काम नाही बुवा.
कसं काय का बरं?
येड्या गाबळ्याचं उठावं हा खेळ करावा. या खेळ जर करायचा असेल तर पहिला होता सोपा, पण आता आहे ना, ज्याला खेळ करायचा त्याचा घोडा आहे घरचा, त्याचा बैल आहे घरचा, त्याची गाडी घरचीच लागती. नाही तर आता समजा या तो सारख्यानं का माझ्यासारख्यानं एखाद्याने खेळ केला ना, घोडा बैल जर असलं तर गाडीला भाडं लागत 2000, गाडी फुकट त्या 500 500, दोन गाड्या, एक पडली एक झाली 500, हा केला 300 गेले, खाली राहिले 200, घरातून 2500 घालावं लागत आहे.
आणि माणसं लय वाईट काम आहे त्याच्या आईला.
खाद्य पाणी तर बाजूलाच राहिलं. म्हणून हा खेळ कोणाचंही काम नाही. पण हा खेळ कसा आहे?
कसा
मर्दाचा खेळ मर्दाने,
मरेदाचा खेळ मरेदान,
मर्दाचा खेळ मर्दाने.
मरेदाचा खेळ मरेदान.
आजा पंजाची आठवण जुनी,
आजा पंजाच्या आठवण जुनी,
आजा पंजाची आठवण जुनी.
आजा पंजाच्या आठवण जुनी.
जुन्नर तालुक्याचं नाव केलं त्याने, ही टोकशे शिंदेची वाणी.
तालुक्याचं नाव केलं त्यांनी, टोकशे शिंद्याची वाणी.
जुन्नर तालुक्याचं नाव केलं त्याने, ही टोकशे शिंदेची वाणी.
तालुक्याचं नाव केलं त्यांनी, टोकशे शिंद्याची वाणी.
आहे त्र्यंबक वाघ्याची जंगलात गाडी, आहे त्र्यंबक वाघ्याची जंगलात गाडी, गाडीचा गाडी आहे नरवी गाड्यावरली बंदी हटवा,
बंदी हटवा, तांग्यावरची बंदी हटवा.
गाड्यावरली बंदी.
तांग्यावरची बंदी हटवा. तांग्यावरची बंदी.
सीतामणीच्या जन्मी जन्मला, सीतामणीच्या जन्मी जन्मला महादेवाचा नंदी नंदी नंदी. गाड्यावरली गाड्यावरली बंदी.
तांग्यावरची बंदी हटवा. तांग्यावरची बंदी हटवा.